सर, लग्न ठरत आल्यानंतर कोणकोणत्या व्याधी येतात, व्यत्यय येतो आणि कोणकोणत्या अडचणी येतात?
कसं असतं, सगळं पहिलं पसंती झाली, मुला मुलींची पसंती झाली, घरादाराची पसंती झाली, विचारांची पसंती झाली, तर बैठकीला सुरुवात होते. पण बैठक करताना सुद्धा काही अडचणी येतात, लग्न ठरवताना सुद्धा काही अडचणी येतात.
हं, हं. बरोबर.
सगळ्या गोष्टी जमल्या तर ठरवताना काही मागणी तर आज मुलं करतच नाही.
हं, हं.
जे मुलीकडचे म्हणतील त्याला ॲक्सेप्ट होतात, तरी पण बोलताना एखादा मुलीचा भाऊ, एखादा मुलाचा भाऊ, मुलाची बहीण, मुलीची बहीण बोलताना काहीतरी वेगळंच बोलली, काहीतरी वेगळं बोलले, वडील बोलताना काहीतरी वेगळं बोलले, मुलाच्या चुलते, मुला मुलीची चुलती, चुलता, कोणीतरी एखादं वेगळं बोललं तर तिथं सुद्धा ठरत आलं लग्न मोडतं.
हां, हां. अरे बापरे!
वेगळं काय, तर ते विषयाला धरून नसतं, म्हणजे वेगळीच मागणी, नाही नाही आम्हाला इकडंच लग्न पाहिजे, नाही नाही आम्हाला मध्यच ठिकाणी पाहिजे, नाही नाही ते असंच व्हायला पाहिजे.
हं.
अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात. हा दोन्ही समाजाचं मिलन जरी झालं, आज सगळा पैसा, पद पैसा, प्रॉपर्टी बघून सुद्धा, मुलाकडची बघून सुद्धा मुलीकडचे खर्च करायला लोक तयार नसतात.
हं.
त्यामुळं जवळपास ठरत आलेले लग्न बऱ्यापैकी मोडतात.
काही अशी उदाहरणं आहे का हॉलवरून लग्न मोडल्यात अ, किंवा जेवण व्यवस्थित नाही?
हो हो, प्लेस प्लेसवरनं म्हणजे हॉलचं जे लग्नाचं ठिकाणी ते मध्यवर्ती ठिकाणी किंवा मला आवडेल त्याच ठिकाणी याच्यावरनं पण मोडतात.
हां. हं. हं. हो, हो, हो.
किंवा जेवणाचे मेनू एक दोघां मिळून ठरवायचे असतात, नाही हे हे नाही मला हेच पाहिजे असं म्हणलं तरी ती मोडतात.
हं. हां. <chuckles> हां.
अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत. मग ते याचं असतं की मानपणाचा भाग असतो, नाही ज्याचं त्यांनी सांगितलं नाही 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 तुमचं तुम्ही दोघांचं तुम्हीच बघायचं, अशा गोष्टी मोडतात.
हं.
ह्या क्षुल्लक क्षुल्लक गोष्टी आहेत. मुलीकडच्या लोकांनी गांभीर्याने याच्याकडं लक्ष दिलं पाहिजे की तुम्हाला जर सगळी पद, पैसा, प्रॉपर्टी, स्थावर मालमत्ता या सगळ्या गोष्टी मिळाल्या तर थोडंसं लग्न ठरवताना ह्या गोष्टीकडं दुर्लक्ष करा ना आणि लग्न ठरवा.
हं, हं. जे काही व्यत्यय येतं, अडचणी येते, लग्न ठरत चाललेलं असतंय. अशातच असे काहीतरी विघ्न येतात, कोणतरी विघ्न घालतो किंवा काहीतरी.
कोणतरी विघ्न घालत नाहीये, तुमची विचारांची घालमेल चुकीची होते.
हां.
विघ्न घालणारा कोणी नसतो, विचारांची घालमेल होते.
हां. हं.
तुम्ही जो विचार करता की मला हवं आहे असं आहे आणि समोरचा म्हणतो की नाही मला असं पाहिजे, तर तुम्ही ॲक्सेप्ट करण्याची तयारी पाहिजे. तुम्ही जर ॲक्सेप्ट नाही केलं की तुमचं ठरत आलेलं लग्न मोडतं.
हं. हं, हं.
ठरत
कुठंतरी कुठंतरी विचार बदलण्याची गरज आहे.
हं, हं. अ, दुसरा असा मुद्दा होतो, की लग्न ठरतंय एका साईडला किंवा ठरलेल्या लग्नानंतर पुन्हा मारामाऱ्या भांडणं होतात. पेपरमध्ये पण अशा बातम्या आलेल्या आहेत आणि ते लग्न एकाकी मोडतं. काय म्हणजे हा कुठेतरी काय बुद्धीचा अं, हे आहे का?
बुद्धी विनाशकाले विपरीत बुद्धी, म्हणजे ठरत आलेलं लग्न चांगल्या ठिकाणी व्यवस्थित ठरत आलेलं लग्न या साईड साईड हिरो म्हणतो आपण त्यांना, आई वडील, भाऊ बहीण, इतर मावश्या काका यांच्यामुळे जर ते मुळत असेल तर ते चुकीचं आहे.
हं. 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 हं, हं, हं. पण
मुला मुलीमुळे चूक म्हणत तसं होत नाहीये, त्या साईड लोकांना साईड हिरोमुळे लग्न मोडतात असं मी म्हणेन.
हं. पण ठरलेलं लग्न पार अक्षता झाल्यात, मंत्रच राहिले, तर अशा वेळेस पण लग्नामध्ये भांडणं होतात. मोठमोठ्या प्रकारे हुज्जत घातली जाते. मानपानाचा प्रश्न अ, निर्माण होतो.
ते का होते ते का होते काही गोष्टी कुणीतरी येऊन काहीतरी सांगतं, म्हणजे मुलाला तरी सांगाल या मुलीचं लफडं आहे किंवा मुलीला तरी कोणी सांगाल मुलाचं लफडं आहे, सगळं झालेलं असतं, अक्षताचा टाईम असतो, सगळं झालेलं असतं.
हां. हं. हां. हां.
कान फुंकणारे, तर कान फुंकणाऱ्यांचं ऐकू नका असं मी वेळोवेळी सांगतो. त्याचं ऑब्झर्वेशन मी सगळं तुम्हाला करून देतोय, सगळ्या माहिती देतोय.
हं. हं.
मग तुम्ही त्याचा ऑब्झर्वेशन मी जर करून देत असाल, त्याचा तुम्ही पाठपुरावा करून तुम्ही सुद्धा सगळी माहिती घेत असाल तर हलक्या कानाचे होऊ नका. आणि कुणीतरी काहीतरी सांगतं म्हणून त्याच्यावरती लक्ष केंद्रित न करता तुमचं ठरले लग्न होत आले लग्न पार पाडा.
बरोबर. हं.
नाहीतर तुमची लग्न म्हणजे हलक्या कानावाले तुम्ही असाल आणि तुम्हाला कोणतरी सांगितलं अरे त्या मुलीचं लफडं होतं, तो पोरगा त्याच्याबरोबर आला, अरे त्या मुलाचं लफडं होतं, ती होती पोरगी, असं सर सांगितलं तर तुम्ही त्यांचं ऐकू नका.
हं, हं.
हे वास्तव आहे. आणि आज तुमची लग्न उशिरा होतात, आज तुमचं वेळ गेलेली आहे, ती वेळ आत्ता मिळालेली आहे, ती साध्य करा आणि पुढे सरका.
नक्कीच सर, हे होते AapulakiVivah संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र खिरीड सर, की ज्यांनी सांगितलं की जुळत आलेले लग्न, ठरत आलेले लग्न ही या लग्नाला व्यत्यय कसा येतो, विघ्न कशी येतात आणि त्यामध्ये अ, तडजोडी होती नाही, त्यामध्ये कोणकोणत्या गोष्टीच्या अपेक्षा असतात, ह्या सर्व गोष्टीचं विवेचन त्यांनी सविस्तर असं केलेलं आहे. परंतु त्यांना सांगायचा मुद्दा असा आहे, महत्त्वाचा सार असा आहे का जर आपलं लग्न जुळत असन आणि ते कुठंतरी ठरत असन, त्यावेळेस बारीक सारीक गोष्टी क दुर्लक्ष करा, अफवांवर विश्वास ठेवू नका, असंच यातून त्यांना सांगायचं आहे. धन्यवाद.
धन्यवाद.